जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत दिनांक 13 मार्च 2019 रोजीचे बेंगळुरू येथील कांद्याचे बाजारभाव. आज आपणास कांद्यामध्ये क्विंटल मागे 100 रुपये ते 125 रुपये तेजी पाहावयास मिळेल. पाहूया सविस्तर कांद्याचे बाजारभाव. एकूण बँगलोर मार्केटमध्ये कांद्याची आवक 38,203 पिशव्यांची झाली, म्हणजे 190 ट्रकची. महाराष्ट्रामधील कांद्याची 60 ट्रक आवक झाली, त्याला बाजारभाव चांगल्या प्रतीच्या कांद्याला 1050 ते 1100 रुपये, मोठ्या साईजच्या कांद्याला 950 ते 1000 रुपये, मोक्कल साईज या कांद्याला 850 ते 900 रुपये, मीडियम साईज 750 ते 850 रुपये, गोल्टा 600 ते 700 रुपये, गोल्टी 400 ते 550 रुपये. सरासरी बाजारभाव 200 ते 800 याप्रमाणे राहिले. कर्नाटकमधील बिजापूरच्या स्थानिक कांद्याची 130 ट्रक आवक झाली, त्याला बाजारभाव 300 ते 800 या दरम्यान राहिले. आपण बाहेरील राज्याचे बाजारभाव का पाहतोय मित्रांनो? कारण तेथील आवक जर कमी झाली तर आपल्या महाराष्ट्राच्या कांद्याला चांगले बाजारभाव मिळतील व तेथलेही बाजारभाव वाढतील. धन्यवाद मित्रांनो. असेच रोजच्या रोज दररोज पाहत राहा आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा, शेतीविषयी माहितीचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत.